नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळी हंगामात टोमॅटो पिकात तिरंगा येऊ नये म्हणून अठरा ते पस्तीस दिवसात फुटवा मिळवण्यासाठी कसं कामकाज करता येईल, नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय अठरा ते पस्तीस दिवसातील कामकाज, तिरंगा येऊ नये म्हणून आणि फुटवा मिळवण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन कसं ठेवावं. आपण या ठिकाणी कम्प्लिटली अठरा दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. फुटवे निघायला या ठिकाणी आपण जर बघितलं, फुटवे निघायला या ठिकाणी हे झाड बघताय, डेरेदार झाड झालेलं आहे. आणि याच दरम्यान पुढच्या तीन चार दिवसामध्ये कुठली Drenching करायची, त्यानंतर चार चार पाच पाच दिवसाला तिरंगा येऊ नये म्हणून काय फवारण्या सेटिंगच्या अगोदरच गेल्या पाहिजे, फुलं लागायला सुरुवात व्हायच्या अगोदर कुठली एक फवारणी, सेटिंग होताना कुठली एक फवारणी आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन, म्हणजे जेणेकरून सेटिंग व्हायच्या अगोदर जो रोग आपल्याला त्रास देतो, सी एम व्हायरस असेल, तिरंगा असेल, तो येऊ नये म्हणून ह्या अठरा ते पस्तीस चाळीस दिवसातील कामकाज खूप महत्त्वाचं आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नदीम कासम पठाण, वडगाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपला मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो अठ्ठ्याहत्तर एकशे एकोणतीस.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता,
आम्ही जवळजवळ चार वर्षापासून ओळखतोय.
काय अनुभव आला चार वर्षात?
अनुभव एकदम सर, झाडाची कंडिशन वगैरे एकदम त्या हिशोबाने चांगली आहे आणि या चार वर्षामध्ये जवळजवळ आम्ही चांगलं प्रोडक्शन पण घेतलेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही आजाराला बळी न पडता झाडाची सेटिंग वगैरे व्यवस्थित होती, फुटवे वगैरे व्यवस्थित होतात आणि खर्च कमी होते.
आणि तुमच्या भागात सी एम व्हायरस असेल, तिरंगा असेल, या अडचणी येतात. तुम्हाला डॉक्टर किसानला जोडून चार वर्ष झाले, चार वर्षापासून टोमॅटो पिकात तुम्ही मार्गदर्शन घेताय, तर हे प्रॉब्लेम दूर झाले का?
हो. हो, हे प्रॉब्लेम नक्कीच दूर झालेत. आम्हाला कुठल्याही प्रकारचा म्हणजे गेले दोन वर्षापासून सी एम व्हीचा त्रास नाही आणि तिरंगा पण कमीच झाला, म्हणजे बऱ्यापैकी नाहीच म्हणून.
नाही म्हटलं तरी चालेल.
हो, नाहीच.
सुरुवातीला पहिल्या वर्षी होता आणि तेव्हाच तुम्ही चार वर्षापूर्वी डॉक्टर किसानला जोडले तो कमी करण्यासाठी, आणि तो कमी करून दिला म्हणून सातत्याने आजपर्यंत जोडून राहिले, बरोबर ना?
हो. हो, कमी करण्यासाठी. हो, बरोबर.
होतच नाही. आता ही पाचशे पंच्याहत्तर व्हरायटी, अठरा दिवसाचा प्लॉट आहे, तीन प्लॉट सलग तुम्ही लावलेले दोन दोन तीन तीन दिवसाच्या गॅपने.
हो.
तर आपला व्हिडिओचा विषय आहे की नेमकं आता शेतकऱ्यांच्या लक्षात येणार नाही की याच वेळेस हे काम जर केलं तर पुढे जाऊन तिरंगा आणि सी एम व्हायरस येत नाही. त्याच्यासाठी बावीस तेवीस दिवसाला पहिली Drenching त्या ठिकाणी म्हणजे तिसरी Drenching करत असताना पहिल्या दोन Drenching माहिती जाणून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर सबस्क्राईब करून पहिल्या एक म्हणजे तिसऱ्या दिवसापासून वीस पंचवीस दिवसापर्यंत कसं कामकाज केलं पाहिजे तो व्हिडिओ आहे. आता इथं आपल्याला व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला आहे की अठरा वीस दिवसापासून पस्तीस चाळीस दिवसापर्यंत सी एम व्हायरस असेल, तिरंगा असेल, हा येऊ नये आणि फुटवा चांगला मिळून चांगलं सेटिंग होण्यासाठी बावीस तेवीस दिवसाला एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा. त्यानंतर दोन दिवसाने फवारणी झेडेलेक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली, कॉम्बिपट शंभर ग्रॅम. चार दिवस जाऊ द्या, चार दिवसानंतर तुम्हाला महत्त्वाचं ड्रिपचं ॲप्लिकेशन सव्वीस ते अठ्ठावीस दिवसाच्या दरम्यान एकरी एक लिटर देसी अल्कोहोल, पाचशे ग्रॅम इड्डा फेरस आणि दोन किलो गूळ. हे ॲप्लिकेशन का महत्त्वाचं आहे की पुढं जाऊन जेव्हा सेटिंग सुरू होतं त्या सेटिंगच्या दरम्यान चांगल्या फळांची क्वालिटी मिळवत असताना पंचावन्न साठ दिवसाला दिसणारा सी एम व्हायरस आणि सत्तर पंच्याहत्तर दिवसाला तिरंगा तुमच्याकडे येणार नाही. त्यासाठी सव्वीस अठ्ठावीस तीस दिवसाला एकरी एक लिटर देशी अल्कोहोल, पाचशे ग्रॅम इड्डा फेरस, दोन किलो गूळ हे जमिनीतून गेलं पाहिजे. झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिपटची जो स्प्रे आहे बावीस तेवीस दिवसाला किंवा एकोणावीस ते बावीस दिवसाला, त्यानंतर चार दिवसाने फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. ती फवारणी लिवोसिन दीडशे मिली, कॅब्रिओटॉप पाचशे ग्रॅम आणि झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम. जास्तीत जास्त फुटवे मिळतील, जास्तीत जास्त फुलांची संख्या मिळवण्यासाठी हा स्प्रे आहे. त्यानंतर परत एकदा कीटकनाशकचा स्प्रे करत असताना सत्तावीस अठ्ठावीस तीस दिवसाला डेलिकेट दोनशे लिटरला शंभर मिली, इक्वेशन प्रो शंभर मिली आणि त्याच्याच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एकरी एक लिटर हॅपी न्यूज आणि पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान. जास्त फुलांची संख्या मिळवण्यासाठी तीस बत्तीस चौतीस दिवसाला उन्हाळी हंगामात, पावसाळ्यामध्ये आपण हे ॲप्लिकेशन चोवीस पंचवीस दिवसाला देतो, उन्हाळी हंगामामध्ये तीस बत्तीस तेहतीस चौतीस दिवसाला हे ॲप्लिकेशन गेलं पाहिजे. छत्तीस अडोतीस दिवसाला जसंही सेटिंग सुरू होईल त्यावेळेस परत एकदा चांगला कीटकनाशकचा स्प्रे करत असताना वायोगो ऐंशी मिली, मोएंटोडी दोनशे मिली आणि त्याच दरम्यान दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ड्रिपमधून एकरी एक लिटर प्लॅटिनम, अडीचशे ग्रॅम कॅप कॅडिस आणि पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस हे ॲप्लिकेशन गेलं पाहिजे. नीट लक्षात घ्या, तिरंगा असेल, सी एम व्हायरस असेल, प्लास्टिक व्हायरस ज्याला आपण म्हणतो तो येऊ नये म्हणून हे तीन ॲप्लिकेशन जमिनीच्या माध्यमातले आणि तीन फवारण्या खूप महत्त्वाच्या असतील. चांगलं सेटिंग करून घेण्यासाठी वरतून फवारणीच्या माध्यमातून पस्तीस चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान एकरी चारशे ते पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. दोनशे लिटर पाण्याला ताक दोन ते तीन लिटर, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम, गूळ एक किलो, बोरान शंभर ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. नदीमजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो. गेल्या चार वर्षापासून टोमॅटोचं उत्पादन घेताना डॉक्टर किसानची जोड घेतली, अनेक वर्षापासून तुमचे बंधू असतील सगळे तुम्ही शेतकरी टोमॅटोचं उत्पादन या ठिकाणी घेतात आणि आपण जर बघितलं जुन्नर नारायणगावचं मार्केट या ठिकाणी जून महिन्यामध्ये सुरू होतं, मे एंडिंगला सुरू होतं, त्याच दरम्यान तुमचे प्लॉट सुरू होतात.
हो, मे एंडिंगला सुरू सुरू होईल.
आपण हा व्हिडिओ मार्च एंड एंडला घेतोय, पुढच्या दोन महिन्यामध्ये हा प्लॉट सुरू होईल, म्हणजे साधारणतः पंधरा वीस मेला हा प्लॉट सुरू होईल.
हो, वीस मेच्या दरम्यान सुरू होईल.
त्यावेळेस मी परत एकदा येईल, प्लॉट सुरू व्हायच्या अगोदर एकदा येईल, चांगलं सेटिंग होत असताना आणि प्लॉट सुरू झाल्यावर खरोखर तिरंगा आला नाही, प्रत्यक्ष तोडा सुरू असताना देखील व्हिडिओ घेऊ. पण इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल तुम्हाला आलेल्या अनुभवाबद्दल?
आम्ही गेल्या चार वर्षापासून अनुभव जो घेतला आहे त्याच्यामध्ये आम्हाला तिरंगा, सी एम ई हा प्रॉब्लेम येतच नाही आहे. त्यामुळे सर्व शेड्यूलनुसार सगळं आमचं व्यवस्थित चालू असते आणि तुम्ही जे प्रॉपर शेड्यूल देताय ते एकदम व्यवस्थित आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती की त्यांनी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं तर खूप फायद्याचं आहे.
आणि एक दुसरी म- महत्त्वाची गोष्ट, जे डॉक्टर किसानचं ब्रीद वाक्य आहे, खर्च कमी उत्पन्न जादा, तो काय अनुभव आला?
खर्च नक्कीच कमी होतोय सर, कारण की झाडाची डेव्हलपमेंट जर व्यवस्थित असेल तर मग आपला जो एक्स्ट्रा खर्च होतोय तो कमीच होतो.
म्हणजे तुम्ही जे मोगम खतं वगैरे द्यायचे त्याची गरज येत नाही, एक सिस्टमॅटिक वेळापत्रक येतं.
सिस्टमॅटिक वेळापत्रक येतं आणि जे पाहिजे झाडाला ते प्रॉपर भेटते.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचा अनुभव तुम्ही सगळ्यांनी जाणून घेतला. अठरा ते पस्तीस चाळीस दिवसातील सीएम व्हायरस तिरंगा येऊ नये म्हणून काय कामकाज करायचं ते देखील तुम्ही जाणून घेतलं. अधिक माहितीसाठी चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून जास्त उत्पादन घेताना खर्च कसा कमी ठेवायचा त्यासाठी व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.